जय बाबाजी भक्त परिवाराचे पैठण परिसरात श्रमदान,दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. जय बाबाजी भक्त परिवाराच्या श्रमदान कार्याचा पैठण येथे गौरव. शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त श्री क्षेत्र पैठण येथे दिंडीच्या निमित्तानं गेलेल्या जय बाबाजी भक्त परिवारानं जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरेप्रमाणे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज यांच्या आदेशानुसार निष्काम कर्मयोग साधत श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवलं. नाथांची सेवा या निमित्तानं घडत असल्याची भावना यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं व्यक्त करण्यात आली. अनंत विभूषित जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जय बाबाजी भक्त परिवाराची वाटचाल देव देश धर्म या त्रिसूत्रीवर सुरू आहे. निष्काम देव देश धर्म या त्रिसूत्रीवर सुरू आहे. निष्काम भावना सेवा आणि समर्पण याप्रमाणे भक्त परिवार देशभर ठिकठिकाणी श्रमदान मोहीम राबवत आहे. आजतागायत सातशे पेक्षा जास्त ठिकाणी श्रमदान मोहीम यशस्वीरित्या भक्त परिवारानं राबवली. त्यामध्ये देशातील प्रमुख तीर्थक्षेत्र यांचाही समावेश आहे. भक्त परिवारानं जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरेप्रमाणे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज यांच्या आदेशानुसार निष्काम कर्मयोग साधक शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त श्री क्षेत्र पैठण येथे श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवलं. हजारो भाविकांनी पैठण परिसर नाथसागर येथे श्रमदान करून आदर्श निर्माण केला. जय बाबाजी भक्त परिवार दिंडीच्या निमित्तानं श्री क्षेत्र पैठण येथे गेलेलं असताना नाथांची सेवा घडावी याच उद्देशानं श्रमदान करण्यात आलं. जमा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाटही लावण्यात आली. दरम्यान जय बाबाजी भक्त परिवाराच्या श्रमदान मोहिमेचं पैठण येथे भाविकांकडून कौतुक करण्यात आलं.